आपण पाहत आहात ईडी टीव्ही, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
पश्चिम बंगालच्या सरकारने जालना जिल्ह्यात येऊन अल्पवयीन मुलीला पळवून नेल्याचा पराक्रम केला आणि तो प्रकार दाबण्यासाठी उत्तर प्रदेशात गेला. परंतु जालना जिल्ह्यातील आष्टी पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी अवघ्या अकरा महिन्यांमध्ये हे प्रकरण उजेडात आणलं आणि न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. जिल्हा व सत्र न्यायालयाने डॉक्टर समीरन निर्मल सरकार, वय एक्केचाळीस वर्ष, राहणार पश्चिम बंगाल याच्याविरुद्ध फूस लावून मुलीला पळवून नेल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला होता आणि न्यायालयात आरोपपत्र दाखल केले होते. त्या अनुषंगाने जिल्हा व सत्र न्यायालयाने आज समीरन निर्मल सरकार याला वीस वर्ष कारावास आणि चौवेचाळीस हजार रुपयांचा दंड ठोठावला आहे. आष्टी पोलिसांनी अल्पावधीतच केलेल्या या तपासाबद्दल त्यांचे कौतुक होत आहे. या संदर्भातील सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा W W dot E D T V Jalna dot com.